मुळामध्ये गेले दोन दिवस झाले मीडिया माझा बाईट घेण्यासाठी माझा मी जिथे आहे तिथे पाठलाग करत आहे. हा विषय काय बोलावा हा माझा प्रश्न महाराष्ट्राच्या जनतेला आहे, कारण मी या गोष्टीचं भांडवल करू इच्छिणारा राजकारणीही नाही, ना मी हॅकर आहे, मी एक कन्या आहे. आणि मी तुमच्यापैकी प्रत्येकाला हाच प्रश्न विचारते, तुम्ही स्वतः कन्या म्हणून आणि तुम्ही स्वतः तुमच्या कन्येला अशा गोष्टींना काय उत्तर द्यावं हा प्रश्न मला पडतो. कारण एका कन्येला हा विश्वास अशा प्रकारे करणं हे अत्यंत कठीण आहे आणि त्या सगळ्या मानसिक त्रासातून माझ्या कुटुंबियाला जावं लागतं, हे अत्यंत त्रासदायक आहे. त्यामुळे मी सगळ्यांना विनंती करते की या विषयाचं भांडवल करू नये. मी स्वतः मुंडेजींच्या मृत्यूनंतर तेव्हाचे गृहमंत्री राजनाथ सिंग यांना स्वतः बोलले होते आणि मी विनंती केली होती की त्यांच्या मृत्यूची सीबीआय चौकशी व्हावी. ती चौकशी झालेली आहे आणि त्याच्यामुळे आता याच्याबद्दल काही चुकीचं आहे किंवा आणखी चौकशी करायची आवश्यकता असल्यास मला वाटतं देशामध्ये मोठे मोठे लोक याची स्वतः दखल घेतील, तसं वाटल्यास ते घेतील आणि त्याच्यावर योग्य ते निर्णय होईल. त्याच्यामुळे मला असं वाटतं की या कोण बोललं काय बोललं ह्या गोष्टी तेव्हा तेव्हा खारिज होऊन जातात जेव्हा EVM हॅक होऊच शकत नाही, इलेक्शन कमिशननी स्वतः सांगितलेलं आहे. त्यामुळे या विषयाला आता विराम दिला.
ताई, कपिल सिब्बल.